नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप सारं स्वागत करते. आता माहेरी आलेला आहोत म्हटलं म्हणजे मामाच्या खिशाला कात्री तर लावावीच लागेल, म्हणून आता आम्ही संध्याकाळचं आलेलो आहोत नेहरू पार्कला आणि मामामुळे आम्ही ऑलरेडी यायला खूप जास्त लेट झालेला आहोत. आता येतो दीदी, नंतर येतो दीदी करता करता तो घरीच 6:45 वाजता आला आणि त्यानंतर आता आम्ही इथे नेहरू पार्कला आलेलो आहोत. दिवसभर आई, मी आणि पिहू आरू मार्केटमध्ये होतो, त्यांना ड्रेस वगैरे घेतलेत आणि सायंकाळी मामाकडनं ट्रीट होती म्हणून तो आम्हाला नेहरू पार्कला घेऊन आलेला आहे की तेवढंच मुलं एन्जॉय करतील. रॅबू रॅबू रॅबू, काय नाही आणलं मी खायला तुमच्यासाठी, काय नाही आणलं बाबा. आपण रॅबिटसाठी काहीच नाही आणलं पिल्लू खायला. हा बघ किती सारे रॅबिट आहेत, हे बघ पिल्लू पण आहेत त्यांचे बघ. कोणासोबत खेळत आहे बाबा चिऊ, कोणासोबत खेळत आहे?
सोनाला काय करते पिल्लू? हात दे, हात दे, हात दे.
चलो.
ते काका आहेत ना तिथं मशरूम ज्यूस घेऊन.
हे बघ पिहू, हॉरर हाऊस बघ. पिहू, मोटू पतलू, मोटू पतलू बघ.
भारतीय एक है, हम सब भारतीय एक है.
चला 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 चला.
सशासोबत शची काढली ना मामी.
अच्छा.
आता आता कसं अच्छा
याला दे ना थोडस 5 मिनिट
कचरा आहे.
बसू दे, काय होत नाही.
काय होतं कसं?
दोघींचं एकच आलं.
तुम्ही समोरच आहे माझ्या.
हा चल बस पिहू. हा नाही नाही, मी शूट करणार तर समोर बस.
नाही, मला पुढे बसायचं.
पिहू इकडे मागं बेटा.
मामी आणो, मामी आणो.
तुम्ही समोर बसत आहेत नाही?
मला पुन्हा खेळायचं.
हा, डोळे बंद करून ठेवा.
मामा, मला इकडे.
चला चला खाली चला बाबा, खाली चला.
मामा, ट्रेनमध्ये बसून पाहू एक वेळा.
दुसऱ्या ह्याच्यात बसायचं नाही का तुम्हाला?
मामा, ट्रेनमध्ये बसून.
हा चला.
चला चला.
नेहरू पार्कला आलं ना तर माझ्या लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. आम्ही दर आठवड्याला पप्पाला म्हणजे हट्ट करून करून घेऊन यायचो आणि खूप मजा करायचो. आणि आज आम्ही नेहरू पार्कमध्ये आलो आणि फक्त 10 मिनटं आम्ही फक्त एक राईड केली आणि त्यांनी लाईट्स वगैरे सर्व ऑफ केले, कारण बंद व्हायचा वेळ झाली होती आणि बरेचसे असे आमच्यासारखे बरेच लोक होते ते बाहेर निघायला तयारच नव्हते.
बाय बाय नेहरू पार्क. चला या, चला चला. मामामुळे झालं ना हे सर्व.
सर्व मामामुळे झालं. मामा उशिरा आले.
हा पिहू लेट कोण आलं?
माझ्याकडे फोटो
मामामुळे झालं, मामामुळे.
मामा.
बाबा बाबा तुझे बाबा.
तिकडे तिकडे.
याले सॅड होणं मा सांगितलं ते हे होते.
पिहू कशातही खुश असते.
तुमच्यामुळे सर्व सत्यानाश झाला याचा. काही नाही, हसू नका, काय हसताय? काम चालू आहे.
10 मिनिटासाठी आलो 10.
आनंद.
बस चलो.
चला बाहेर चला.
गेट कुठून आहे बाहेर?
काल मंदिरात भंडाऱ्यासाठी गेलो तर भंडारा नव्हता आणि लाईट पण गेली. आणि आज नेहरू पार्कमध्ये आलो तर अवघ्या 10 मिनिटात नेहरू पार्क पण बंद झालं, तर इथनंही आम्हाला निघावं लागलं बाहेर. रोज नवीन ट्रॅजेडी होत आहे आमच्यासोबत. नेहरू पार्कमधनं बाहेर पडल्यानंतर बाजूलाच एक खूप सुंदर असं सिऱ्यामीक कॉकरीचं दुकान होतं, तिथे गेले आणि बघितलं तर काय इतके सुंदर सुंदर प्लांटर्स होते तिथे, खूप छोटे छोटेपासनं मोठ्यांपर्यंत खूप. आणि हे स्नेल प्लांटर तर मला खूप जास्त आवडलं होतं. मला हे स्नेक प्लांटर आणि आणखी 2-3 प्लांटर्स आवडले होते आणि घ्यायचे होते, पण कसं खूप सारे होते तिथे, त्यामुळे असं वाटायचं की हे बघू की ते पाहू, पण वेळ अजिबात नव्हता आणि घाईघाई घेतलं ना मग काय होते, घरी जाऊन पुन्हा पश्चाताप येतो की हे नको घ्यायला होतं, ते घ्यायचं होतं. त्यामुळे मग मंगेश बोलला की ताई उद्या मी तुला प्लीज स्पेशल घेऊन येतो प्लांटर्स घ्यायला, पण आज चल. पण माझे पाय काही निघेनात, कारण इतके सुंदर सुंदर कप होते, डिझाईन्स पण खूप सुंदर होत्या, पण मुलं मला धरून ओढतच होते, त्यामुळे मग. आणि इथे बघा डक प्लांटर, रॅबिट प्लांटर म्हणजे खूपच सुंदर होते आणि वास पण खूप सुंदर सुंदर होते. पण काय मुलांच्या हट्टापोटी मग प्लांटर्सला बाय बाय केलं आणि आलोत आता खाऊ गल्लीमध्ये.
चिवला काय खायचंय? हिला काय झालं एवढं एक्साइट?
ब्रेड मध्येच खुश माझं बाळ. पुढच्या वर्षी बाबा, आणखी एक वर्ष लागते तुला सर्व खायला. चिऊ.
आणि इथे तयार होत आहेत आमचे स्प्रिंग पोटॅटो रोल.
तुटून पडा आता.
अरे बाबा, निकलेगा कैसे? चला आपला.
अरे चिऊचा खाऊ आहे. घे पिऊ, घे चल. तू घे, तू घे. आवडलं का बाळा तुला?
नाही, खूपच गरम आहे.
फायदा नाही खाऊन तो.
खूपच गरम आहे पण मामा.
बरं घे, ट्राय करा. चला, कोण ट्राय करते फर्स्ट टाइम? पिहू ट्राय कर.
तसं नसते, तसं नसते, तसं नसते.
पिहू ट्राय कर, ट्राय कर.
Oh my God.
नाही, मला आवडले सँडविच. देखो.
हो, ते सँडविच नाव येत नाही ना मला. हो, म्हणजे या इकडे बसायला जागा आहे, चला बस. निकालू. इनका मुंह निकाल. ये तो एक तो कॅन्डिडेट कटेल आहे याच्यात, तोंड पडेल आहे.
ठंडे ठंडी पानी से नहाना चाहिए और नहाता उसको हिलाना चाहिए, वैसे हवाई.
हा, परत तसं कर, तसं. हा असं.
बाई गं, काऊन रे माझ्या नाही, ते आवडलेलं आहे, ते आवडलेलं.
अरे बाप अरे बाप, अगं थंड.
नाही नाही, खात नाही तसं एवढं.
काय झालं बाबू?
दादा.
आपलं बेस्ट आहे.
तू पेक्षा मला दे ना बाबा, घे.
चला, आजचा दिवस तर मुलांचा खूप छान गेला. सकाळी आजीसोबत शॉपिंग झाली आणि आता मामाकडनं ट्रीट, तर मुलं तरी खूप खुश झालीत आज. आणि असा होता आजचा छोटासा ब्लॉग. जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा.
आजच्या ब्लॉगमध्ये तर मी मिस्टर इंडियाच झालेली आहे. नक्की कमेंट करून सांगा की आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला कितीदा दिसली ते.
आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.